सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीनं घेतली माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांची भेट. सरकारनं दिव्यांगांच्या मागण्या सहमती न बघता हक्क या नात्यानं बघावे, दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावं, भास्कर आंबेकर यांनी केली मागणी. आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीनं घेतली आहे बैठक. माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांची भेट घेत जालना शहरातील दिव्यांगांना राहण्यासाठी घर आणि जागा नसल्यानं सकाळपासून दिव्यांग सामाजिक संघटना आणि शिवसेना दिव्यांग आघाडीनं अनेक आंदोलन मोर्चे केले, अनेक निवेदनं दिली, मात्र जिल्हा नगर प्रशासन, नगरपालिका आणि राजकीय नेत्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे सकल दिव्यांग सामाजिक संघटना आणि शिवसेना दिव्यांग आघाडीनं माजी उपनगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांची भेट घेतली आहे. दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावं, भास्कर आंबेकर यांनी महानगरपालिकेकडे मागणी केली आहे. सरकारनं दिव्यांगांच्या मागण्या सहानुभूतीनं न बघता हक्क या नात्यानं बघावे, अशी मागणी माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी केली आहे. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, शेख इस्माईल आदींची उपस्थिती होती.
दिव्यांगाचे अनेक प्रश्न महापालिका सोडत नाही, याकडे कसं पाहणार?
खरं तर आमचे जे दिव्यांग बांधव आहेत यांच्यावर मुळातच एक निसर्गाने अन्याय केलेला असतो आणि आता शासनही त्यांच्याकडं दुर्लक्ष करून पुन्हा त्यांच्यावर अन्याय करतं आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आज आमचे दिव्यांग बांधव त्यांच्यावर एवढा निसर्गाने अन्याय केलेला असतानासुद्धा जगण्यासाठी चांगला प्रचंड संघर्ष करतात. धडधाकट मुलं कुठलंही काम करताना जेव्हा आपण बघता बऱ्याच प्रमाणात दिसत नाही, पण आमचे दिव्यांग बांधव निश्चितपणानं आपल्या जगण्याचा संघर्ष त्यांचा निश्चितपणानं चालू असतो आणि त्यांच्यामुळं त्यांच्या ज्या मागण्या आहेत घरकुलाच्या असतील किंवा त्यांच्या अनुदानाच्या असतील, याकडं सरकारने सहानुभूती म्हणून नाही बघायचं, त्यांचा हक्क आहे म्हणून बघायचं. आज वेगवेगळ्या कार्यालयामध्ये दिव्यांगांसाठी जे राखीव पदं आहेत ती पदंसुद्धा कार्यालय आता भरत नाही. तर मला वाटतं की हे जे दिव्यांगांचे प्रश्न आहेत या प्रश्नांकडे शासनानं गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि त्यांना योग्य ती मदत ही निश्चितपणानं केली पाहिजे.